मी खेळाडू म्हणून अशी शपथ घेतो की केंद्र शाळा वाशी अंतर्गत शालेय क्रीडा स्पर्धेत मी भाग घेत आहे. स्पर्धा आणि खेळाची शान व दर्जा उंचावण्यासाठी माझे कौशल्य पणास लावीन. स्पर्धा व खेळाच्या अटी आणि नियमांचे काटेकोरपणे पालन करेन. पंचांचा निर्णय मान्य करेन. मी माझ्या शाळेचे आणि गावचे नाव उंचावण्याचा आटोकाट प्रयत्न करेन. खिलाडू वृत्ती, सचोटी, निकोप ईर्ष्या आणि खेळभावना या गुणांचे तंतोतंत पालन करीन. जय हिंद.
या ठिकाणी ग्रामपंचायतचे सदस्य म्हणून असणारे सन्माननीय प्रवीण पाटील साहेब आलेत ना? आदरणीय सरदार सावंत साहेब या ठिकाणी आले, त्यांचंही या ठिकाणी हार्दिक स्वागत कारंजकर सरांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होईल. या ठिकाणी यजमान शाळेच्या मुख्याध्यापिका पीरवाडीच्या सन्माननीय अस्मिता देशमुख मॅडम यांच्या वतीने व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुभाष पाटील सर या ठिकाणी श्रीफळ वाढवून या ठिकाणी उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न करतायत. या ठिकाणी आमच्या केंद्राच्या केंद्रप्रमुख सन्माननीय सपाटे मॅडम, सौभाग्यवती मनीषा सपाटे मॅडम यांना विनंती करतो की आपण श्रीफळ वाढवून हा क्रीडा स्पर्धाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी आपण संपन्न करावा. शिक्षण प्रेमी आणि 2 दिवस ज्यांचं लक्ष पूर्णतः या स्पर्धाकडे असणार आहे, काही कमी पडू देणार नाही असे विक्रम पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या वतीनं या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जाईल. या ठिकाणी कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका गुजर मॅडम आणि विशेष म्हणजे या शैक्षणिक वर्षामध्ये त्याचे मित्र प्रशिक्षक सन्माननीय कृष्णा सुतार सर या ठिकाणी क्रीडांगणावर आहेत. त्यांचे त्यांनी एकसारखा घोषणा देतोय, जय जवान.
रे जावा किती ग? ए, पाठी रे, पाठी.
ती बसलेली आपली अशी मुली आहेत काय?
ही बसलेली नंदवाळची आणि ही देवाळी.
नंदवाळची आहे?
निळा निळा.
शंकर, ए शंकर, बसलेली तुझी मुली?
होय. कबड्डीमध्ये सांगा.
पट्टी टच करायची, पट्टी टच.